सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका व्यक्तीची अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून घेण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाख रुपये फसवणूक केल्याची तक्रार पंचवीस जून रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. सातारा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या सूचनेनुसार सातारा गुन्हे पथकाने या प्रकरणातील संशयितांना रायगड जिल्ह्यातून ताब्यातून घेऊन कसून चौकशी केली असता पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाख रुपयांची फसवणूक करणारा भोंदूबाबा पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील असल्याचे समोर आले. सातारा गुन्हे पथकाने चोवीस तासाच्या आत आरोपी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज याला अटक केली असून आरोपी पंढरीनाथ उर्फ काका महाराज या भोंदूबाबाची सातारा पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता असून या गुन्ह्याचा अधिक तपास सातारा शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मते हे करत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.